तर नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजकाल आपण रोजच काही पदार्थ खाल्ल्याने मानवी शरीरास होणारे फायदे जाणून घेत आहोत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला जास्त मीठ खाल्ल्याने मानवी शरीरास होणारे तोटे घेऊन आलेलो आहे. तर चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करण्यास विसरू नका. मित्रांनो, मीठ हा प्रत्येकाच्या दैनंदिन जीवनाचा एक आवश्यक भाग आहे. आपण दररोज जेवणामध्ये मीठ घालतो, त्याशिवाय आपल्याला अन्नाची चव लागत नाही. तर मित्रांनो, आपण आज हे मीठ जास्त प्रमाणावर खाल्ल्यावर काय तोटे होणार आहेत हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का मीठ कशापासून बनलेले आहे? मित्रांनो, मीठ हे सोडियम क्लोराईडपासून बनलेले एक खनिज आहे. शरीरासाठी मीठ खाल्ल्याने आवश्यक आहे, अन्यथा मीठ कमी पडले तर आपल्या शरीरातील सोडियमची पातळी कमी होऊ शकते. मित्रांनो, मराठीमध्ये एक म्हण आहे, ऊस गोड लागला तर तो मुळापासून खाऊ नये. म्हणजेच मित्रांनो, आपल्या शरीरासाठी जे आवश्यक आहे ते बरोबर प्रमाणात खाल्ले पाहिजे. मित्रांनो, जास्त मीठ खाल्ल्याने शरीरातील रक्तवाहिन्यांवर परिणाम होतो. यामुळे रक्तदाबासारख्या आजारांचा त्रास वाढतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ नक्की सब शेअर करा. मित्रांनो, जास्त मीठ खाल्ल्याने हृदयविकारासारख्या आजारांचा धोका वाढतो. मित्रांनो, शरीरातील सोडियमचे प्रमाण जास्त असल्यास हृदयासंबंधी समस्या निर्माण होऊ शकतात. मित्रांनो, जास्त मीठ खाल्ल्याने शरीरास होणारे आणखी काही तोटे जाणून घेऊया. मित्रांनो, सामान्य प्रमाणात मीठ खाणे ठीक आहे, परंतु जास्त प्रमाणात मीठ खाल्ल्याने मूत्रपिंड खराब होऊ शकते. मूत्रपिंड निकामी होऊ शकतात किंवा खराब होऊ शकतात. अशा समस्या आपल्याला जास्त प्रमाणात मीठ खाल्ल्याने उद्भवू शकतात. मित्रांनो, काही संशोधनातून असे समोर आले आहे की जास्त प्रमाणात सोडियमयुक्त आहारामुळे पोटाचा कर्करोगाचा धोका वाढतो. यामुळे पोटदुखीची समस्या देखील उद्भवते. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक केला नसेल तर आता झटपट व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
मित्रांनो, आपल्या तोंडातील जीभ प्रत्येक गोष्टीची चव घेण्यासाठी बनली आहे आणि आपण याच्या आधारे कोणत्याही गोष्टीची चव घेऊ शकतो. पण आपण दररोज जर आपल्या आहारात जास्त प्रमाणावर मीठ खाल्ले तर मित्रांनो, जिभेची जी चव घेण्याची संवेदना असते ही बिघडते किंवा कमी होते. मित्रांनो, जास्त प्रमाणावर मीठ खाल्ल्याने शरीरातील पाण्याची कमतरता निर्माण होऊ शकते. कारण मित्रांनो, जास्त सोडियममुळे द्रव द्रव पदार्थांचे सेवन वाढते, ज्यामुळे आपल्या शरीरातील पाण्याची पातळी बिघडते. मित्रांनो, मी सांगितलेली ही माहिती आपल्याला जर आवडली असेल तर आपण झटपट चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा.